नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो आज आपण शेतकरी असतील, व्यापारी असतील त्यांच्यापर्यंत जाऊन संपूर्ण गायींची माहिती घेणार आहोत. गाय दुधाला कशा आहे, किती वेळ वेताचे आहे, संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि आपले व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच आम्हाला समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. आणि मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जर्शीचे असतील, एच एफ गाई असतील, कालवडे असतील, म्हैस असेल, बैल असेल, शेळीचा बाजार असेल, संपूर्ण माहिती आपण प्रत्येक रविवारी त्या ठिकाणी देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या प्रत्येक रविवारी आपल्याला सांगोला बाजारातील अहवाल त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आपल्याला आवडतील कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, आम्ही माळशिरसचं.
माळशिरसचं. किती वेळ येतात आई?
पाहिला रे दोन दाताची
पहिला रो दाताला दोन दात आहे. मित्रांनो बघू शकता हे पहिला रो.
सोडून दाखव रवायच, सोड जरा.
सोडा जरा थोडा का पहिला रोग आहे हे मित्रांनो, दोन दात आहे. ठेप्याला वगैरे कसं लागले आपण त्या ठिकाणी बघणार आहोत.
चल
बघू शकताय. किती दिवस बाकी दिला?
पंधरा दिवस काढील ना.
पंधरा दिवस. घ्या घ्या पाठीमागे.
ए आण मग
तर मित्रांनो पंधरा दिवस अजून घेईल असं यांचं म्हणणं आहे मालकाचं.
आगाडी
गाय त्या ठिकाणी टॉपचं कालवड आहे.
चल बांध बांध वरच बांध.
काय सांगली किंमत?
किंमत ते सत्तर हजार रुपये सांगतोय आम्ही,
सत्तर हजार सांगायला सांगताय. बर, व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल होईल होईल.
कितीपर्यंत होईल?
काय दापा चाड्याला पडेल.
अलीकडे देऊन टाकायचं. बर, तर मित्रांनो बघू शकताय सत्तर हजार मालकांनी किंमत सांगितली, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बापू जगताप, पंच्याण्णव एकोणऐंशी त्रेचाळीस एकोणऐंशी पासष्ट मोबाईल नंबर.
हम्म हा हा ठीक आहे. हे आपल्याकडलेच आहे काय?
ही बी आपल्याकडची, जिला सोळा लिटर दूध आहे.
बर, किती वेळ येतात आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे काय?
हो हो, वेलेली वेलेली पार्टी नाही ती, ताजीच आहे पण बच्ची वेलेली आहे.
पोटातलं तिसरा आहे का विले पार्टी काय आहे काय मग? अच्छा असं आहे काय.
हम्म.
किती दिवस झाले खाली होऊन?
खाली होऊन तरी एक महिन्याची आहे.
एक महिना झाले. बर, काय सांगता किंमत?
तिची पस्तीस हजार रुपये.
सांगायला पस्तीस हजार किंमत सांगताय.
हम्म.
किती दूध चालू आहे?
आता पंधरा सोळा लिटर दूध येईन तिला, दाताला संप.
दाताला संपली असेल. तर पंधरा सोळा लिटर दूध चालू आहे मित्रांनो, पस्तीस हजार किंमत सांगली.
ऐक
बघू शकताय कसाला वगैरे कसा आहे. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त.
होईल होईल शंभर टक्के.
तर मित्रांनो अजून ह्यात कमी होईल. पस्तीस हजार किंमत सांगितली मालकाने. बघू शकताय. हे तुमच्याकडे आहे, हे कुठल्या ब्रेडमध्ये येते?
ही बी आपल्यावालीच आहे. ही एफ वनमध्ये आहे.
F one. तर एफ वनचं त्या ठिकाणी प्युअर काळ त्या ठिकाणी कालवड आहे. किती वेळ येतात आई?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती चाललं पहिल्या वेताला?
पहिले आताला तेरा चौदाच्या पुढं पिळले.
तेरा चौदा या पुढे चाललंय काय. तर बघू शकताय मित्रांनो कासला वगैरे कसं आहे, फिरून दाखवत आलो.
किंमत काय आहे?
हिची पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस. किती दिवस बाकी आहे तिला?
हिला दहा बारा दिवस आहेत.
दहा बारा दिवस बाकी आहेत. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली मालकाने. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल.
बर, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
गाय दुधाच्या बोलीत देतो मी.
दुधाच्या, सडाच्या, भांड्याच्या.
सगळ्या सगळ्या बोलीत सगळ्या.
बर, जर काय अडचण आली तर कसं बसून मिटून
तरी आमचा मोबाईल नंबर घेऊन जायचा रिप्लेस.
रिप्लेस करून देताय काय? बरं, मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी त्रेचाळीस एकोणऐंशी पासष्ट.
हां, ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. हे किती वेळ येतात गाय?
हे तिसरे येताचे.
तिसऱ्या येत, पोटातला तिसरा आहे काय?
हा, पोटाला तिसरा आहे.
किती चालले दुसऱ्या वेताला?
दहा अकरा दहा अकरा पिळी.
दहा अकरा पिळले.
हा, हे रड्डच आहे.
बरं, कुठल्या ब्रेडचा आहे? रड्डन्स आहे. तर मित्रांनो बघू शकता ही गाई सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय, चपला वगैरे कसं लागले. किती दिवस बाकी आहेत अजून?
बारा दिवस पाहिजे मी तिला, बारा पंधरा दिवस.
बारा दिवस बाकी आहेत. बरं, काय सांगली किंमत?
तिची एकदा
एक लाख दहा हजार. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
देऊ घे आपण जमवून.
जमवून देऊ, कमी जास्त होईल.
होय, कमी जास्त करून देऊ.
बर, किती काय आणल्या होत्या?
गाय आहे ते की सात आठ आहे त्या.
सात आठ आहे त्या काय? बर, ही ही किती वेळ येतात आहे?
ती पहिला रॉय.
पहिला रो आहे. दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
दाताला दोन दात, पहिला रो. किती चालेल दुधाला काय अंदाज?
दुधाला चालेल की दहा दहा लिटर.
नऊ दहा नऊ दहा चालेल.
हा, चालेल.
काय सांगली किंमत?
त्याची एक पाच.
एक लाख पाच हजार, दोन दात कॅलवर का. तर बघू शकताय मित्रांनो, हे त्याच्या ठेप्याला वगैरे कसं आहे बघा. किती दिवस बाकी आहे तिला?
तिला अर्धा दिवस टायमिंग आहे.
अजून दहा दिवस. बर, ती कुठल्या ब्रेडचा आहे?
ती वाघ वाघ कसली जात आहे त्याला.
सायवाल.
वाघ गेली. हा, साहेबाल.
बर, ही किती वेळ येतात आहे?
ती दुसरी येताचे.
काय सांगली किंमत तिची?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हा,
कितीपर्यंत मागणी होती याला?
ती मागच्या साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्ट पर्यंत मागते ती काय? किती आलं तर सोडाय?
पंच्याहत्तरला द्यायची.
पंच्याहत्तर आलं तर. आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
काय घेईन अशा आहे त्या.
म्हणजे काय समजा एखाद्या आता शेतकऱ्यांना गाय घेतली तर कशा कशा दुधाच्या, सडाच्या?
दुधाच्या दुधाच्या बोलीत नाही देत आपण, साडाच्या रांगाच्या बोलीत.
बर, दूध ते घालण्यावर असते ना.
हा,
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आहे की गणेश साबळे.
हां
मोबाईल नंबर सत्तर दोनशे आठशे चाळीस.
हां, जरा धन्यवाद. नमस्कार.
हां, बरं आहे.
कुठल्या गावचा आहे?
कवठे मग
कवठे महाकाळ. किती वेळ येता येईल?
पहिल्यावर पहिल्यावर आहे.
पहिला रुपाडे. मित्रांनो बघू शकताय, पहिला शेतकरी आहे तुम्ही. शेतकऱ्याचं पहिला रो कालवड आहे मित्रांनो, अगदी कातकीला मऊ आहे, ठेप्याला वगैरे बघू शकताय. काय सांगता किंमत?
किंमत ती पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायला. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दोन दात. दोन दात, पंच्याऐंशी हजार किंमत सांगली मालकाने. सडातलं अंतर वगैरे बघू शकताय.
काय होईल व्यवहारला बसलो?
फायनल पंच्याहत्तर होईल.
पंच्याहत्तर हजारला सोडाय. आणि नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो पासष्ट झिरो एकतीस.
हां हां ठीक आहे, धन्यवाद.
बरं आहे. ना ती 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 नमस्कार.
हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
सातारा.
सातारा.
हा, ही दुसऱ्यांदा आहे दादा.
बरं, किती वेळ येतात आई? दुसऱ्यांदा.
हा, दाताला एक एक कोणी शिल्लक आहे.
दाताला कसं आहे? एक लास्ट कडदात करते.
हा, कडदात करते.
बरं, घ्या पुढं जरा.
हा,
तर मित्रांनो बघू शकता ही गाय कडदात करते, दुसऱ्या वेताची गाय.
दोन मिनिटं.
एक मिनिट घेऊ, तिचा वेगळा काढू.
तिचा वेगळा करायला येतो.
काय सांगितली किंमत?
तिचे एक पंधरा सांगतोय दादा,
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होणार की कमी जास्त.
होईल. बर, कितीपर्यंत सुटेल फायनल?
पंच्याण्णव पर्यंत सुटेल.
पंच्याण्णवला दे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सव्वीस पंचावन्न पंचावन्न.
हां, पंचवीस सव्वीस पंचावन्न. बर, हिचं काय सांगताय?
तिची दादा सव्वा लाख सांगतोय.
सव्वा लाख. किती वेळ येतात आई?
हा, ही दुसऱ्यांदा आहे.
तर मित्रांनो बघू शकताय हे दुसऱ्या वेताची गाय आहे, चार दात आहे. ठेप्याला वगैरे कसं लागलंय बघा. अजून कच्चे किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसाचे कच्चे. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय. किती होईल व्यवहारला बसल्यावर हिला?
एक पंधरा पर्यंत होईल की.
एक लाख पंधरा. जोडीचं किती होतील?
जोडीचं साधारण एक नव्वद पर्यंत होईल.
एक नव्वद फायनल द्यायची किंमत.
हो, फायनल.
तर मित्रांनो बघू शकताय ही जोडी एक लाख नव्वद हजारला दोन गाया द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. गाया चांगल्या आहेत त्या, टॉपच्या आहेत त्या. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सव्वीस पंचावन्न.
हा ठीक आहे, धन्यवाद मामा. काय बोलीत गाया मिळतात आपल्याकडे?
गाया सडबंद अंग बाहेर एवढ्या बोलीत मिळतात.
तेवढ्या बोलीत मिळतात. कुठल्या कुठल्या बाजारात असताय?
सांगोल्याला असतो, कराडला असतो,
हां, अजून
परत शिराळ्याला असतो, बत्तीस शिराळा.
बत्तीस शिराळा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जुनूनी.
जुनून आहे. बरं, किती वेळ येतात आई?
दुसरे येतात.
किती चाललंय पहिल्या वेताला?
पहिले सतरा अठरा चालली.
सतरा अठरा लिटर, म्हणजे दोन टायमाचं.
दोन टायम.
बरं, आठ सात आठ सात आठ लिटर आहे.
होय होय.
आठ नऊ आठ नऊ लिटर. बरं, काय सांगता किंमत?
पासष्ट हजार रुपये सांग.
पासष्ट हजार. कुठल्या ब्रेडचा आहे?
याच्यामधलं.
याच्यामधलंच आहे, पूर्ण काळ आहे म्हणून म्हणलं.
नाही नाही, याच्यामधलं.
बरं, किंमत काय सांगताय म्हणला?
पासष्ट.
पासष्ट. व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
कमी जास्त होईल की.
होईल का?
होय.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
संतोष तुकाराम श्रीराम.
हां
मग सत्त्याण्णव चौसष्ट अकरा नव्याण्णव चोवीस.
हां अकरा नव्याण्णव चोवीस. धन्यवाद. तर शेतकरी शेतकरी आहे ना तुम्ही?
हा शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याची गाय पासष्ट हजार किंमत सांगितली, बघू शकताय.
नाही, हे झालं. पासष्ट.
दाताला कसे म्हणलं?
दाताला जुळले.
दाताला जुळले. ठीक आहे, हिला गिरायक आले मित्रांनो, बघू शकताय. दात त्या ठिकाणी दाखवत आहे. दाताला संपले का?
हं.
किती दिवस बाकी आहे तिला?
हा, एक दहा दिवस बाकी आहे.
किती दिवस बाकी आहेत? दहा दिवस आहे कच्चे अजून.
हम्म.
बरं, ठीक आहे. कितीला सुटेल मामा फायनल?
हम्म.
फायनल कितीला द्यायची?
फायनली पंचावन्नला.
पंचावन्नला सोडा.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आजचा बाजार अशा पद्धतीने भरला होता. आपण त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल आणि अद्याप कोणी नजर चुकीने चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घर बसल्या संपूर्ण आपल्याला बाजारचे लाईव्ह अपडेट आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.